नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? अहो मजेत असायलाच पाहिजे. चला तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण जसं सांगितलं होतं की आपण काही ग्रॅज्युएशन कोर्सेसवरती बोलत आहोत, तर बऱ्याच लोकांचे मला कमेंट्स आले होते की बी सी एस म्हणजे बॅचलर इन कम्प्युटर सायन्स आणि B C A bachelor in computer ॲप्लिकेशनमध्ये नक्की काय डिफरन्स असतो. चला तर मग या व्हिडिओमध्ये आपण नक्की बोलूयात की नक्की बी सी एस आणि बी सी एमध्ये काय डिफरन्स असतो, कुठल्या कोर्सला जास्त स्कोप आहे आणि फीज स्ट्रक्चर वगैरे काय. आता ॲक्च्युली काय आहे ना, सिलेबस आणि फी स्ट्रक्चर हे प्रत्येक युनिव्हर्सिटी वाईज किंवा कॉलेज वाईज हे वेगवेगळं आहे. तुम्ही कुठल्या सिटीमध्ये आहात आणि गव्हर्नमेंट कॉलेज किंवा प्रायव्हेट कॉलेज या सगळ्या हा टोटली डिपेंड आहे की कुठल्या कॉलेजमध्ये तुम्ही ॲडमिशन घेतात. तर पहिलं पाहूयात B S C computer science. नवीन एज्युकेशन पॉलिसीप्रमाणे बऱ्याच कॉलेजेसमध्ये इम्प्लिमेंट केले आहे की ज्यामध्ये कॉलेजमध्ये चार वर्षाचा कोर्स केला आहे, तर काही कॉलेजमध्ये अजूनही तीन वर्षांचाच कोर्स आहे. सो हे बी सी एस आणि बी सी एसाठी सुद्धा तेच की बऱ्यापैकी तीन वर्षाचा कोर्स आहे, काही कॉलेजमध्ये चार वर्षांचा सुद्धा ॲक्सेप्ट केले आहे. त्यामुळे काही कॉलेजेसमध्ये चेंजेस झाले आहेत, पण चेंजेस झाले ते पण चांगल्यासाठी, कारण जे लास्ट इयर म्हणजे चौथ्या वर्षी जे असतं त्यामध्ये बऱ्यापैकी इंडस्ट्रियल नॉलेज किंवा इंटर्नशिप अशा काही गोष्टी ह्या केलेल्या असतात. सो बऱ्यापैकी तीन वर्ष चार वर्ष बी सी एस आणि बी सी ए हे दोन्ही कोर्स असतात. सो बी सी एससुद्धा तीन किंवा चार वर्ष, बी सी एससुद्धा तीन किंवा चार वर्ष. आता बी एस सी इन कम्प्युटर सायन्समध्ये कोणी पण जे अकरावी बारावी सायन्सचे स्टुडंट्स करू शकतात. Majorly B P C M physics chemistry maths group असणं अपेक्षित असतं. आजकाल बऱ्यापैकी कॉलेजेसमध्ये सायन्स बॅकग्राऊंड, मग तुम्ही त्यामध्ये ग्रुप स्पेशलायझेशन नसेल तरीसुद्धा चालतं, म्हणजे तुमचं ॲटलिस्ट सायन्स बॅकग्राऊंड तरी असायला हवं. तसं बॅचलर इन कम्प्युटर ॲप्लिकेशन्समध्ये अकरावी बारावी आर्ट्स कॉमर्स सायन्स यापैकी ट्वेल्थ पासआउट झालेले कुठलेही स्टुडंट्स बॅचलर इन कम्प्युटर ॲप्लिकेशन्सला ॲडमिशन घेऊ शकतात. आता percentage criteria B C S किंवा बी सी एसाठी प्रत्येक कॉलेज वाईज हा डिपेंड असतो, किंवा त्याच्याही काही एंट्रन्स किंवा काय असतील तर ते कॉलेज कॉलेज वाईज वेगळं असतं. तुम्हाला एक चेक करावं लागणार प्रत्येक कॉलेजला जाऊन. फीज पण कॉलेजवरती डिपेंड आहे किंवा युनिव्हर्सिटी डिपेंड आहे. त्यानंतर फोकस, आपला हा मेन क्रायटेरिया आहे की आपण हा व्हिडिओ बनवत आहेत की नक्की मेजरली डिफरन्स काय असणार आहे बी सी एस आणि बी सी एमध्ये. So focus, so B C S म्हणजे बॅचलर इन कम्प्युटर सायन्समध्ये theoretical foundation of computer science, तर बी सी एमध्ये असतं practical applications of computer concepts. थोडक्यात सांगायचे तर बी एस सीमध्ये थेरी जास्त आहे आणि बॅचलर इन कम्प्युटर ॲप्लिकेशन्स म्हणजे बी सी एमध्ये प्रॅक्टिकलिटी जास्त आहे. हा मेजर डिफरन्स आहे. इकडे थेरी जास्त असते, इकडे प्रॅक्टिकलिटी जास्त असते. जे काही ॲप्लिकेशन असतात ते कसे डिझाईन होतात, बनतात, टेस्ट होतात हे बॅचलर इन कम्प्युटर ॲप्लिकेशनमध्ये असते. बी एस सी कम्प्युटरमध्ये मेजरली थेरी असते. आता अजून एक महत्त्वाचा पॉईंट की B C A is more concept oriented course, sorry, B C S is more क concept oriented course आणि Bachelor in Computer Application is more application oriented course. So B C एसमध्ये कन्सेप्ट ओरिएंटेड जास्त असतात, बॅचलर इन ॲप्लिकेशन्समध्ये ॲप्लिकेशन ओरिएंटेड जास्त कोर्स असतो. सो बी एस सी जर करायचं असेल, म्हणजे if you are interested in core computing concept, research and development, तर तुम्ही बी एस सी या कोर्सला जायला पाहिजे. किंवा बी सी ए करायचं असेल तर if you are focused on I T application and programming, तर तुम्ही बी सी एला जायला हवं. आता मॅथ्स इंटेन्सिटी कसं असतं ना की बी एस सीमध्ये मॅथ्स आहे थोडाफार तरी आणि बी सी एमध्ये मॅथ्स कमी आहे compare to B S C. So job profile already मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. मी ऑलरेडी रोल्स अँड इंडस्ट्री किंवा करिअर अपॉर्च्युनिटीज बाबतीत या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ अपलोड्स केले आहे, तुम्ही तिथेही जाऊन चेक करू शकता. पण बऱ्यापैकी आय टीमध्ये ज्यांना करिअर करायचं असते त्यांनी या दोन्ही फील्डपैकी कुठेही गेलं तरी काही हरकत नाही आहे. आणि इनफॅक्ट बी एस सी केल्यानंतर तुम्ही M S C Computer Science, M C A or related फील्ड्समध्ये जाऊ शकता. अजून काही बरेच काही मास्टर्स ऑप्शन्स आहेत like M C M B A. आणि बी सी ए केल्यानंतर सुद्धा सुद्धा तुम्ही M C A, M B A I T असं काही करू शकता. आणि तुम्हाला करिअरमध्ये सॉफ्टवेअर डेव्हलपर, टेस्टर किंवा बऱ्याचशा काही काही ऑप अपॉर्च्युनिटी ऑप्शन्ससुद्धा आहेत. आता थोडक्यात सांगायचं झालं ना की सपोज तुमचं कार्ड ए टी एममध्ये अडकलं असेल तर बी सी एसवाला असेल तर काय करेल, तर डेटा ट्रान्सफर होतो का, अल्गोरिदम कसे चालते हे शोधायला लागेल. आणि बी सी एवाला काय करेल ना, तर बँक कस्टमरला फोन करून विचारेल, भाऊ कार्ड अडकले बघा जरासं. तर हे आहे B C A practical hands on industrial oriented training. थोडक्यात सांगायचं तर B S C coding technology सखोल ज्ञान घेण्यावरती भर देते आणि बी सी ए टेक्नॉलॉजी प्रत्यक्षात कसा वापर पटकन होईल याच्यावरती बी सी ए फोकस्ड असतात. सो तुम्हाला मेजरली कळलंच असेल. आणि इंडस्ट्री स्कोप किंवा रोल किंवा करिअर अपॉर्च्युनिटीचा व्हिडिओ मी ऑलरेडी मेन्शन केलेला आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. पण बऱ्यापैकी आय टीमध्ये दोन्हीही प्रोफाईलसाठी बऱ्यापैकी ट्रेंडिंगमध्ये आहेत, म्हणजे तुम्हाला जॉब मिळण्याचं काही टेन्शन नाही आहे. चला तर मग या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी या यूट्यूब चॅनलला फॉलो करा. Till then tata, bye bye, जय महाराष्ट्र.